नमस्कार मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसकर आज आपण अ, सोलापूर जिल्ह्यातील वरळगाव येथे एका भेंडीच्या प्लॉटवरती आलोत. या भेंडीच्या प्लॉटसाठी या शेतकरी दादांनी जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली होती. तर या जर्मन टेक्नॉलॉजीचा या शेतकरी दादांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर इथं या प्लॉटसाठी मार्गदर्शन आपले कंपनीचे प्रतिनिधी श्री अमोल लेंगरे साहेब यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर अ, अमोल साहेब प्रथमतः तुमची ओळख सांगा.
मी अमोल मारुती लेंगरे वरळेगाव.
ओके. ओके. आणि दादा शेतकरी दादा तुमचे नाव?
किशोर बळी कवडे.
ओके. हा जो भेंडीचा प्लॉट आहे दादा, हा किती याचा प्लॉट आहे एकराचा?
हे एकरा थोडं कमी आहे.
कमी आहे का?
हां.
दरवर्षी करता का शेती?
दरवर्षी करतो.
दरवर्षी ओके. ह्या वर्षी तुम्ही अमोल सरांकडून तुम्ही अल्वेरा ऑर्गॅनिकचं तुम्ही अल्ट्राकेन सॉईल ही जमिनीतून टेक्नॉलॉजी वापरली होती बरोबर? तर ह्या तुम्हाला जमिनीत सॉईलनंतर तुम्हाला मातीमध्ये वाढी फुटव्यासाठी काय बदल जाणवला दादा तुम्हाला हां फरक जाणवला.
नाही नाही नाही, फरक जाणवायला जाणवले एक नंबर औषध. हां जाणवले गेल्या वर गेल्या वर्षी लावला तर थोडा माल निघाला ह्या वर्षी डबल माल निघाले.
आता
डबल टिबल म्हणलं तरी चालेल.
डबल टिबल बरोबर. तुम्ही याची फवारणी केली होती सुप्रीमो कॅल्शियमची बरोबर?
हां.
तर याच्या पानाची काम कसं तर तुमची पानांची रुंदी कॅनोपी आणि हाईट वाढवायची.
हाय
अशी एवढी बे भेंडीची हाईट वाढली होती का तुमची क क- केवढी राहायची हाईट तुमची?
नाही नाही कधी वाढली नाही. बारीक बारीक राहते ती. एक दोन तीन फूट
बारीक राहत होती. म्हणजे दोन अडीच तीन फूट राहते पण आज तुमच्या छातीच्या जवळपास आले हां म्हणजे एकंदरीत आज मला वाटतं तुम्ही मागाशी आपण चर्चा करता करता बोलला होतात की बाबा अं, गेल्या वर्षी एवढ्या तणात मी रोज दोनच कॅरेट फक्त काढत होतो बरोबर?
तीन फूट छातीला फवारले नाही हां हां दर गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी तर आज
हा, आता दररोज मी आठ कॅरेट करतो रोजच.
रोज आठ कॅरेट काढताय आणि आणि रेट काय मिळतो आज तुम्हाला?
आठ कॅरेट करतो रोजच आठ कॅरेट. चाळीस रुपये मध्ये ज्या मार्केट मार्केट घेता दहा रुपये जास्त देते दहा पाच.
दहा पाच रुपये तुम्हाला क्वालिटीमुळे केवळ.
जास्त जास्त जाते क्वालिटीमुळं
तर शेतकरी मित्रांनो आपली जर्मन टेक्नॉलॉजी आहे ते मातीवरती अगोदर काम करते त्यानंतर झाडामध्ये काम करते आणि शेवटी पुन्हा क्वालिटीमध्ये सुद्धा खूप शेतकऱ्यांना त्याचा फरक जाणवतोय. तर अ, इतर शेतकरी बांधवांना तुम्ही या टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगू इच्छिता?
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय?
म्हणजे इतर शेतकरी बांधव जे आहेत आपले
म्हणजे आप-
हे वापरावं का नाही
पिक
हां हे वापरा मग सांगतो की. हम्म. म्हणजे म्हणजे मला फरक पडलाय.
मनापासून सांग. हां म्हणजे तुम्ही एकंदरीत खूप समाधानी आहात.
हां. हां समाधान समाधानी.
आपल्या ज्या महिला भगिनी जी भेंडी तोडतायत ते काय म्हणतात तोडताना तुम्हाला सध्या?
कट्टाळा आला म्हणाल ते बास बास पुढच्या वर्षी लावू नका बास.
बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो शेतकरी एवढे खूप म्हणजे समाधानी झालेत की आपली जी टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी खरंच शेतकऱ्यांसाठी काम करते. आणि देशमुख साहेब तुम्हाला काय वाटतं या प्लॉटमध्ये?
प्लॉट बघितल्यानंतर अ, आश्चर्य वाटायला लागले कारण अ, आता हे माझ्या सासरवाडीचा इकडे मी नेहमी येतो पण ही आल्यानंतर असं वाटलं की ही भेंडीचं प्लॉट हे दोन तीन फुटापर्यंत जास्तीत जास्त ह्याच्या व्यतिरिक्त वाढतच नव्हता.
हं. बरोबर हं.
मग हे दिल्यापासून जवळजवळ आता पा चार पाच साडेचार फुटापर्यंत वाढलाय.
बरोबर.
त्यामुळं एकदम अं, मस्त आहे प्लॉट. आणि
ओके सेटिंग सुद्धा
सेटिंगही जास्त.
खर्चाच्या बाबतीत एवढं अं, खर्चाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर लय- जास्तीत जास्त यांना खर्च.
चार ते पाच हजार रुपये खर्च आला आतापर्यंत.
म्हणजे ह्या एक एकरासाठी फक्त शेतकरी दादा तुम्हाला पाच चार पाच हजार रुपये खर्च आला खालून बेसडोस वगैरे काय?
चार पाच नाही नाही अजिबात का सुद्धा नाही.
म्हणजे फक्त अल्ट्राकेन सॉईल हे जमिनीतून दिले म्हणजे आपल्या भागामध्ये कसं आहे की तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी शेतीला खर्च करत नाहीत.
हा हा हा
केला तर मस्काच करतात.
मग होय की होय की.
त्या त्याच्यात सुद्धा तुम्हाला खूप फायदा दिसून आला बरोबर?
हा
तर दादा आपण समाधानी आहात पूर्ण?
हा, समाधान निवांत बस
निवांत. म्हणजे आनंद खूप खुश आहे तुम्ही बरोबर? आपण जो तुम्ही तुमच्या कामातून आज सुद्धा वेळ तुमचा तोडा चालू आहे तरी सुद्धा तुम्ही वेळ देऊन एक कामसाठी दोन तीन मिनटं वेळ दिला.
हा. सुरुवात काय?
त्याबद्दल अ, तुमच्या तुमच्या आम्ही कंपनीतर्फे आणि अमोल सरांचे सुद्धा आम्ही कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो. शेतकरी मित्रांनो हा प्लॉट तुम्ही पाहू शकताय.
भेंडीचं हार्वेस्टिंग.
आता सध्या हार्वेस्टिंग सुद्धा चालू आहे. अमोल सर अ, तुमचा मोबाईल नंबर सांगताय तुम्ही?
चौऱ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी एकाहत्तर चौऱ्याऐंशी.
ओके. ओके तुम्ही कोणकोणत्या भागामध्ये काम करता सध्या?
तालुका दक्षिण सोलापूरमध्ये.
दक्षिण सोलापूरमध्ये काम करताय.
तालुका दक्षिण सोलापूर.
ओके दादा. धन्यवाद शेतकरी दादा तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.